kidney stone म्हणजेच मुतखडा याबद्दल तुम्हा सर्वांना माहिती आहे, पण जेव्हा आपल्याला हा kidney stone होतो तेव्हा तो नेमका कशामुळे होतो आणि kidney stone झाल्यावरती हा स्टोन kidney मध्ये कुठे असतो आणि हा कसा बनतो हे सर्व आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सो सर्वात आधी तुम्ही इथे जी पहिली ड्रॉइंग बघताय ही kidney आहे. सो ही kidney नेमकी कुठे असते तर आपल्या पाठीचा जो मागचा भाग आहे आणि आपल्या छातीच्या सरळ रेषेमध्ये इथला जो आपला भाग आहे ना तिथे या दोन kidney असतात आणि ह्या खरं तर राजमाच्या आकाराच्या असतात. आता या kidney चं मेजरली काम काय असतं ते तुम्हाला सांगते. सो kidney चं खरं काम असतं की आपल्या शरीरामध्ये जे जास्त पाणी आहे म्हणजे अतिरिक्त पाणी ज्याला आपण म्हणतो ते पाणी आणि आपल्या शरीरामध्ये जी अतिरिक्त घाण आहे, जी घाण जमा झाली आहे ती सगळी आपल्या kidney थ्रू आपल्या युरेटरमध्ये येऊन इथे ब्लॅडरमध्ये जमा होऊन युरेथ्रा मार्फत बाहेर पडत असते. या व्यतिरिक्त आपली जी युरिन आहे ती सुद्धा युरेटरमधून नंतर ब्लॅडरमध्ये जमा होऊन युरेथ्रा मार्फत इथून बाहेर पडते. सो हे kidney चं मेजर काम असतं. आता kidney मध्ये जेव्हा स्टोन होतो म्हणजे kidney मध्ये जेव्हा खडा होतो तर त्याचं कारण काय असतं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की kidney stone होण्याचं मेजर रिझन आहे की तुम्ही कमी पाणी पिता. जर तुम्ही कमी पाणी पित असाल तर तुम्हाला kidney stone होऊ शकतो. पण या व्यतिरिक्त जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात तुम्ही औषधं घेत असाल, खूप जास्त प्रमाणात तुम्ही नॉनव्हेज खात असाल तरीसुद्धा तुम्हाला kidney stone होऊ शकतो. याशिवाय जर तुमच्या शरीरामध्ये सोडियम किंवा कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त वाढलं असेल तर त्यामुळे सुद्धा मुतखडा होऊ शकतो. बरं, आता हा जो खडा आहे ही kidney आहे तुमची, इथे तुम्हाला हा भाग आणि हा भाग जो मी दाखवलाय ते kidney stone आहेत. हे kidney stone kidney मध्ये कुठेही जमा होऊ शकतात. या दोन ठिकाणी मी तुम्हाला हे kidney stone दाखवलेत. सो आता हे kidney stone नेमके बनतात कशामुळे किंवा कसे तयार होतात तर आपल्या शरीरामध्ये काही मिनरल्स असतात, जसं की मी इथे लिहिलेलं आहे calcium oxalate phosphate, calcium phosphate, struvite, uric acid आणि सिस्टीन. हे जे आहेत हे मिनरल्स आपल्या शरीरात असतात. आता हे मिनरल्स जेव्हा आपली kidney फिल्टर करत असते ना त्यावेळेस काय होतं की हे मिनरल्स वेगळे वेगळे होतात आणि ते बारीक बारीक क्रिस्टलमध्ये कन्वर्ट होतात. आता जेव्हा हे सगळे मिनरल्स फिल्टर होऊन बारीक क्रिस्टलमध्ये कन्वर्ट होतात ना, वेगळे वेगळे कण बनतात त्याचे, तेव्हा हे सगळे कण एकत्र येतात. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल हे तुमचे मिनरल्स आहेत, हे त्याचे मिनरल्सचे बारीक बारीक कण आहेत. सो हे कण जेव्हा एकत्र येतात अशा प्रकारे तेव्हा याचा हा प्रॉपर खडा बनतो. सो अशा पद्धतीचा खडा जेव्हा बनतो तेव्हा हा खडा एकतर रेतीच्या साईजचा असू शकतो किंवा रेतीच्या साईजचा तो खडा आधी बनतो आणि त्यानंतर मोठा मोठा होऊन आपल्या गोल्फचा जो बॉल असतो ना तेवढा सुद्धा हा खडा वाढू शकतो. बरं, ह्या खड्याचा आकार फक्त गोलच असेल असं नाहीये. हा खडा मिनरल्स म्हणजे हे जे मिनरल्स आहेत त्याचे जसे टाईप्स आहेत तशा वेगळ्या वेगळ्या टाईपने या खड्याचा आकार चेंजसुद्धा होऊ शकतो. म्हणजे कधी हा खडा असा गोल असू शकतो किंवा कधी हा खडा अशा शेपमध्ये सुद्धा असू शकतो. सो आता जेव्हा हा खडा आपल्या kidney मध्ये बनतो तेव्हा मोस्टली काय होतं, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल ही तुमची kidney आहे आणि इथे समजा तुम्हाला खडा बनलेला आहे, तर या खड्यामुळे काय होतं की इथून जेव्हा घाण पास आउट होत असते किंवा इथून जेव्हा युरिन पास आउट होत असते तेव्हा हा खडा मध्ये त्या पास आउट होणाऱ्या जर्नीला अडथळा आणतो आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या पेल्विस एरियामध्ये किंवा तुम्हाला युरिन करताना खूप जास्त प्रमाणात पेन होतं. सो आता जेव्हा तुम्हाला हा खडा झालेला आहे आणि तुम्ही टेस्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला kidney stone आलेला आहे, तर त्यानंतर यावर उपाय काय असतो? तो सगळ्यात पहिला उपाय जे डॉक्टर सांगतात ते म्हणजे तुम्ही ऑब्झर्वेशन करा. आता ऑब्झर्वेशन करा म्हणजे नेमकं काय, तर तुम्हाला थोडे दिवस वाट बघायची आहे. जर तुमचा खडा हा छोटासा असेल तर तुम्हाला थोडे दिवस वाट बघायची आहे की तो आपोआप पाण्या थ्रू तुमच्या युरेटरमध्ये येऊन युरेथ्रामार्फत तो बाहेर पडेल, असं तुम्हाला वाट बघायची आहे. पण याचं सगळ्यात मोठं डिसॲडव्हान्टेज हे आहे की जर तुम्ही वाट बघत असाल तर त्यावेळी हा खडा जो छोटा आहे ना तो अजून मोठा होण्याची सुद्धा शक्यता असते, म्हणून मोस्टली हे अवॉइड करायला हवं असं डॉक्टर सांगतात. मग आता दुसरं मेथड काय आहे, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मुतखडा झाल्यावरती मोस्टली सर्जरी करायला सांगतात. म्हणजे जर हा मुतखड्याचा आकार खूप जास्त वाढला असेल आणि तुमच्या युरेटर इथून पास होऊन जर हा खडा युरेटरमध्ये आला असेल आणि त्याची साईज वाढत जात असेल तर तुम्हाला युरिनच्या वेळेस खूप जास्त पेन होऊ शकतं आणि बऱ्याचदा युरिन इथून पाससुद्धा होत नाही, म्हणजे ती इथेच अडकून जाते आणि त्यामुळे जास्त पेन होतं, म्हणून शेवटी तुम्हाला सर्जरी करण्याचा सल्ला देतात. बरं, आता या सर्जरीमध्ये काय होतं, तर या सर्जरी 2 ते 3 वेगळ्या वेगळ्या टाईप्सच्या असतात. डॉक्टर तुम्हाला तुमचा खडा केवढा आहे त्यावरून तुम्ही कोणती सर्जरी करावी हे सांगू शकतात. सो जेव्हा सर्जरी होते 2-3 प्रकारांपैकी कोणत्याही प्रकारची सर्जरी जेव्हा होते तेव्हा त्यामध्ये मेजरली काय केलं जातं, सो तुमचा हा जो मोठा खडा आहे ना याला विरघळवून याला छोट्या छोट्या पार्टिकल्समध्ये म्हणजे कणांमध्ये कन्वर्ट केलं जातं आणि मग हे जे छोटे छोटे कण आहेत ते तुमच्या युरेटरमधून पास करून म्हणजे kidney मधून युरेटरमधून पास करून अशा प्रकारे तुमच्या युरेथ्रामधून हे कण बाहेर काढले जातात आणि मग ती सर्जरी सक्सेसफुल होते. सो लक्षात राहू द्या की kidney stone म्हणजेच मुतखडा हा खूप सिरियस आजार आहे, याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. जेव्हा कधी तुम्हाला असे काही सिम्पटम्स दिसतील की तुम्हाला लघवी करताना पेन होत आहे किंवा खूप जास्त दुखतंय किंवा अर्धीच लघवी होते अर्धी होत नाहीये, असे सिम्पटम्स तुम्हाला जेव्हा पण दिसतील तेव्हा पहिलं डॉक्टरांकडे जा, ते सिम्पटम्स चेक करा आणि जर तुम्हाला मुतखडा सांगितला असेल तर लवकरात लवकर त्यावर ट्रीटमेंट करा. So that's all. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.